मी का?
हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. जोडीदारीनं आली. ही जोडीदारीन आहे खरी होय. बऱ्याच भावा बहिणींना ध्यान होत जोडीदारणीच. तर भावा बहिणीनं माझं चाललेलं आहे काय कुटायचं काम. आज वरण भाताचा बेत आहे. तुमच्या दाजींना आवडतं ना वरण भात, त्याच्यामुळे वरण भाताचा बेत करते. हे काय लसूण कुटायचं काम चाललंय, लसूण जिरे मोहरी. तर बायडा ते आली बसायला, येत असते संध्याकाळची. कसं वाटतं बायडा ते आपल्याला?
हम्म.
भारी वाटतं ना?
मग काय नाही, पूनम ताई तुमची आम्हाला ना मध्ये येऊ नका.
भारी वाटतं बसायला. मग कस काय बसली? पूनम ताई म्हणते येऊ नका, मग कस काय बसली?
बसली तशी लोटलं काय केलं तरी.
बघा म्हणजे बायडा आत्याला माहित आहे, मी लोटलं तरी बायडा आत्याला माझ्याकडे यावंच लागणार आहे. हा
मग काय,
तर बसली भावा बहिणीनं बायडा आत्या. तिला बी काय म्हणतात, माझ्याशिवाय तिला कोण नाही, तिच्याशिवाय मला कोण नाही, ह्यातली गंमत होय.
मग काय,
हे काय काय म्हणते बायडा आत्या, तिचं दुखतंय कंबारट.
माझी तरी वळवळ.
हा ती काय ती वाढ झालं बसली बर का, पण आता तिचं दुखते ते पाय दुखते तर कंबार दुखतंय. आता ते काय झालं, दिवसभर राखती शेळ्या आणि संध्याकाळचं काय होतं, इसावा पडला ना की जरा होतोय त्रास. तिला सांगत असते मी, बस कर आता, कवर परपंचा परपंचा करते, बंद करते परपंचाचा गाडा. आणि तसं बी अगं मला एक कमेंट आलती तुझ्या सासरच्या लोकांची,
हम्म.
आली कमेंट की कुणाची तुझ्या नवरदेवाचं नाव सांगितलंय बहुतेक तिथं. काय होत तुझ्या नवऱ्याचं नाव?
हा. हाऊसराव.
हवसराव काहीतरी सांगितलंय बाय मला, कोणाचं तरी ही आहे का सून, काय असंच सांगितलंय. पण आता मी वाचलेवानी झाली.
झालं का?
ते काय डाळ शिजवली, आता पिऊला टाकायला लावलंय वरण.
हा मग.
हा
मग
काय मग मी बसली गप्प. आता मला माहित नाही तुझ्या सासरच्या लोकांचं नाव.
आणि तुला तिकडं काय माहिती ते नाव.
अग तुला बघितलं असेल कोणी, तुला ज्या घरी दिली तिथलं येडीव कोणीतरी बघितलं असेल, तिथल्या तुझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी म्हणा कोणी म्हणा. हम्म मला कशाच माहित आहे? आता आपल्याला सगळे दुनियातनं बघतात ना.
हा. हम्म.
होय भाऊ बहिणींना, तुझ्या गावाचं नाव काय आहे नांदायच्या घरचं?
ते मग गाठ पिपरी, परत गाठ पिपरी परत काय कारखाना, परवाडा कारखाना आहे. दोन गाव आहे.
असं ना.
हम्म.
तर <clears throat> भाऊ बहिणीनं, बायडा ते आहे ना, ते घाट पिपरी कुठं आहे? घाट पिपरी तिकडचं तिचं सासर आहे. आणि राहिला विषय तर आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की बायडा आत्याला कुणी नाही काय, पूनमताई कुणी नाही काय. आता तीच सांगल आहे का नाही. तुला नातेवाईक कोण आहे का नाही?
कोण नाही. नाही ना, कोण नाही, मी एकटीच आहे वनात पाड्यावर.
काय बी सांगते भावा बहिणीनं, तिला सगळी आहे. तर कोण कोण आहे सांग.
कोण ना बाई, एक भाऊ अन दोन बास आहेत मला, कोण नाही बाई.
आहे तर आता चालूच असतंय प्रत्येकाच्या घरात जीवनात काय नाही काय, काय नाही काय.
कुत्रा आलं काय ते?
हा?
कुत्रा आले त्याच्यात.
ह्यो आला टोमिया.
मी म्हणलं कुत्रा आले त्याच्यात.
<laughs> अगं इकडून टोम्या आला तेव्हा तिकडं दिसला तो.
असं होय.
तर भावा बहिणीनं, तिला सगळी आहेत, सगळी नाती गोती सगळी आहेत. पण कसं असतं, जे जे त्याच्या घरच्या कहाण्या ज्याला त्यालाच माहिती असते त्या. शेवटी माणूस कसा आहे, आता तुमची पूनमताई झालं मग सगळे आहेत तरी एकटीच राहते का नाही? तसंच तिला पण सगळे आहेत तरी एकटी राहते. आणि तसं म्हणाय गेलं तर नातेवाईकापासून लांब राहणं ही सगळ्यात उत्तम आणि आनंदी जीवन जगण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तोच. काय म्हणायचं?
मग.
हा? जास्त संपर्कात राहिलं ना जीवाला त्रास असतो. तर लय जीवाला त्रास करून नसतो घ्यायचा भाऊ बहिणीनं. आपलं लांब तुटाक राहायचं होय.
मग लय तुटा.
त्रास नको. तर आता दाजी निघालय बरं का तुमचं कामावणी.
हम्म.
काय काय सामान आणायचं ती दाजीला थोडी चिठ्ठी करून दिली. हे काय सामानाची चिठ्ठी उलशी करून दिली. पेन दिसाना येतं तुम्हाला, दिसलं दिसलं. उजेड पडतोय लय फोकस, त्याच्यामुळे दिसना काय. दिसना झालंय. पुरींला म्हणलं लय दिवस झालं खायला प्यायला आणलं नाही, लेकरांना जरा खायला स्वीट मधनं हे आणावं. आणि त्याच्यात विषय असा झाला की दाजीची आहे ना गाडीवर आहे, म्हणजे सामान आहे जास्त जड, बाजरी आणायला लावली होती त्या दिवशी. आता मला बाजरीची भाकर बऱ्याच दिवस झालं चपाती खाते आणि बाजरी काय भेटत नव्हती, त्याच्यामुळं बायडा आत्याकूनच घेतली होती मी आदोलीभर बाजरी उसनी. आता तिला आणल्यावर देती बाजरी.
<laughs> असं बरा बोबाटा करती गेले, लय लांब बोबाटा.
मग काय तर नाही बाया, ती काय म्हणतात घराने घर खावं पण या वाराला क्लिअर राहावं. आणि तशी मी हाय या वाराला क्लिअर. काय आत्या इतक्या दिवस
हम्म. बाबा बहीण नो, मला कोण देईन का? मी केलं तेव्हाच खाईन.
इतक्या दिवस झालं तू मला बघती,
मी आणीन तेव्हाच खाईन, मला कोण देईन का?
ऐक, इतक्या दिवस झालं तू मला बघती, असा व्यवहार कसा आहे आपला?
किती?
किलेर आणि खट.
मग त्यात मत आहे.
हा? आपण कुणाचं एक रुपया खात नाही भाऊ बहिणींनो, आपल्याला आहे ना म्हणजे तसली सवय नाही घाण.
तीच नाही, भरपूर देत होते.
इमानदारीने आणि प्रामाणिकपणाने सगळं काय गोष्टी मिळतात माणसाला, लेट मिळत्यात पण मिळत्यात. आणि जास्त माणूस काय म्हणतात बोंधडून खाणाराचं कसं असतं माहितीये का, एक दिवसाची चांदणी असते. काय म्हणायचं बायडा?
मग ते कायमचं नाही ना.
हा, एक दिवसाची चांदणी असते आणि आपल्याला एक दिवसाची चांदणी म्हणजे तसली आवडत नाही. आता तुमचं दाजी आजकालच्या जमान्यात हमालीचं काम करतात का करतात? त्यांना तर अजिबात. आता त्या दिवशी हो का लसूण घेतला त्या दिवशी आणि त्या लसूण त्या दुकानदारणीला ठेवून आल्या तर त्या भाजीपाल्यावालीला, आणि इथं आल्या मला म्हणतात आणलाय की मी लसूण, आणि कशाचा लसूण आणि कशाचं काय, पैसे दिले तर सगळं दिलंय. हा, आणि लसूण तिथंच जिजाकडून घेतला तिच्याकडे तिलाच.
बा बहिणीनो, नजर राहू द्या माझ्या तुमची.
आता तू दिसली तर नजर ठेवतेल ना. तू सदा ना कदा हाय त्या परपंचात गुतल्याला, तिला सांगा जरा समजून. शेरडा शेरडा आणि करडा करडाच करती, कशाला पाहिजे हो हिला? आता वय झालं, बसून खायचं दिवस आहे तर हिज. हा, कशाला पाहिजे?
हा, पूनम ताई घालीन का बसून?
हा,
पूनम ताई घालीन का बसून तुमची?
काय झालं? बस की इथं, घर माझं राख, मी घालते तुला बसून. का नाही भाऊ बहिणीनं? घरात एखादा का व्हायना म्हातारा माणूस असावं आणि समजून घेणार असावं. तिच्या आईची तिला आठवण येते, तिची आई तिचं सगळं हँडल करायची. होय.
मग काय, आई आठवण, आईचीच आठवण करते. बाबा बहीण, आई गेल्यापासून मला करमत नाही. माझी उदाशी होतो, आईचं ध्यान होतं सणसूद आल्या.
आता तिला कसं आहे माहितीये का, तिच्या आईचा लय मोठा आधार होता तिला, बायडा त्याला. मग त्याच्यामुळे तिला शनोशनी आईची आठवण येते. आई ती भाकर होती तिच्या आईची तिला, का नाही?
हम्म. तसं नाही.
आता केल्याशिवाय खायला भेटत नाही. तसं तिची म्हणजे सण सुद्धा असल्यावर तिची भावजाई ती घेऊन तिला डबा फिबा. होय.
हा, मग हे सण येतो मला भावाचा भावले.
हम्म. तसं बायडा त्याचं कसं आहे माहितीये का भाऊ बहिणीनं, बरं आहे आपलं, कुणी तिला टाकून नाही देणार. शेळ्या राखून का व्हायना, वळून का व्हायना खाती जीवाला, पण स्वाभिमानी आहे. असं कुणाचं लुबडून लांड्या लाबाड्या करून खात नाही. प्रामाणिकपणा, स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवायचा आणि खरं पटतं तिला.
खरं. हा, खरं आहे माझं खरं.
आणि खरं जो माणूस स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवून चालतो ना, त्याला जीवनात देव कधीच कमी पडू देत नाही. ही गोष्ट पण तेवढीच खरी आहे का नाही? तर आता आम्ही बसलोत बाहेर आणि आज म्हणती तुमच्या दाजीला टांगड्याच आणायला लावाव्यात, टांगड्याच खाव्या वाटतं. तिच्या गळ्यात माळ आहे, ती खात नाही वशाट मशाट हा. पण मला टांगड्या खायची आठवण आली या. मी सकाळ धरणं जेवली नाही, त्याच्यामुळे टांगड्या बघून माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं. आली तर तुटून पडल टांगड्यावर. मी टांगड्या आणल्यात.
आणलं का?
नाही, नवरा आता येईल ना माझा. तुझा काय ल्योक भासा, त्याला बायको करणार करून देणार आहे बायडा त्या.
बासा.
ती म्हणते की बाद झालं आता तुझं, आता माझ्या भाषाला बायको करून देते. होय.
हा, बरं, बाशाला बाईक करून दिलं, मी लुगडं नाही हे बघा.
होय का? मला म्हणते आता तू नको, आता माझ्या भाषा दुसरी बायको. भाषा होतोय का तयार पण करायला?
मग.
हा.
हा, आम्ही करणार.
आहे का?
तुझ्या भावा बहिणीला सांग, आम्ही करणार बाईक.
करायची लग्नाला मी येडेव टाकन ना, मी पेशल येडेव काढाय राहीन भावा बहिणीनं.
मी केलं.
हा, बायडा त्याच्या भाषेच्या लग्नात तुम्हाला दाखवे ना, तुम्हाला पण आमंत्रण दे ना, आमंत्रण मग.
देईन ना, हा, ठीक झालं शिकाय.
थीत धरायची वे अजून, थीत धरायची अजून, मग थीत धरल्यावर आमंत्रण देईन बायडा त्या.
हा.
तर सगळ्यांनी लग्नाला उपस्थितीत राहा, तुमच्या दाजीचं लगीन बर का भावा बहिणींनो, दाजीच्या लग्नाला. टीव्ही शिवाय शिवण्याला करमत नव्हतं, टीव्ही डाटा जोडून टीव्ही लावला वाटतं. तर चला, दाजी निघाले तर आता तुमचं सामान घेऊन यायला लावते आता त्यांना. चावी कुठं वाजली? ह्यात पुस्तकात ठेवली काय चावी मी?
मग काय केलं?
ह्याच्यात.
एवढं बसलं ना, जमलं ते खात नाही पुरवठं मला.
हा. हा, खाली बसायचं मग, खाट नाही परवडत तिला बसायला.
हा, खाट नाही पुरवत.
तिचं गुडघ दुखत्यात.
दुखत गुडघं दुखत आहे, कंबार दुखत मग.
तिला सांगा नवरत्न उपास तापास काय करायचे आत.
नेऊ का गबा?
ने जा.
कोणतं नेऊ? ठीक आहे, ठीक आहे.
ने. ने.
हिरवी.
हा, ने, न्यायचं असलं तर.
हा, कोणची लायकी आपली बाया, मला तसं नाही आवडत. मग जमलं ना.
शेळ्या खात्यात ना ते.
हा, उद्या जमलं ना, गेली हिंगाच्या माळ्यात मग चार दोन जुडे आणते.
आण आण. आणि आला दाजीचा फोन आला, <laughs> काय आणू विचारत असतील.